लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खानदेशसह नाशिक, नगर, पुणे अशा दहा जिल्ह्यांमध्ये मंगळवारी म्हणजेच तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान आणि संपूर्ण मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात सोमवारी म्हणजेच दोन सप्टेंबर रोजी अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शनिवारी एकतीस ऑगस्ट ते गुरुवार पाच सप्टेंबर दरम्यानच्या सहा दिवसात महाराष्ट्रातील Mumbai सह संपूर्ण कोकण आणि विदर्भात तीव्रतेच्या पावसाची शक्यता जाणवत आहे, असा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. तर नाशिक, नगर आणि पुणे जिल्ह्यात तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान अतिजोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.